जे काही चित्र दिसतंय ते चित्र चांगलं नाही. मी जिल्ह्यांची नावं घेत नाही, पण काही जिल्ह्यामध्ये मला लोक सांगतात की कटुता इतकी आहे की एखाद्या मराठा समाजाच्या कुटुंबानं हॉटेलचा धंदा काढला की इतर जातीचे लोक तिथं जातात. उद्या वंजारी समाजाच्या व्यक्तीने एखादा व्यवसाय सुरू केला, तिथं मराठी जात नाही. असं काहीतरी एक वेगळं वातावरण काही ठिकाणी आहे असं ऐकायला मिळतं. हे खरं किती खोटं किती हे मी आज सांगू शकत नाही, पण त्याची चर्चा आहे आणि ती चर्चा आहे ही चर्चा आपल्याला नाकारता येत नाही. आज पिढ्यानपिढ्या एकत्र असून कुटुंब आज एकमेकाच्या बद्दल गैरविश्वासाने बघतात. आरक्षण याची चर्चा सगळीकडे सुरू झालेली आहे. मला स्वतःला वाटतं की याच्या खोलात जायची गरज आहे, पण राज्य सरकार याच्याकडे कसं बघतंय याची स्पष्टता अद्याप आलेली नाही. परवा जाहीर केलं की हैदराबादचं गॅझेट यावर आधारित निर्णय घ्यावा. मी हैदराबादचं गॅझेट शब्दानशब्द दोनदा वाचलं. हैदराबादच्या गॅझेटमध्ये काय लिहिलेलं आहे? त्यांनी काही गोष्टी सवलती दिल्यात, पण आरक्षणाच्या संदर्भात सवलती असतील त्या नुसत्या शेतकऱ्यांच्या पुरत्या आहेत असं नाही. व्हीजेएनटी हा जो वर्ग आहे त्याच्यासाठी एक वेगळं धोरण त्याच्यात आहे. व्हीजेएनटी आणि बंजारा हैदराबादच्या गॅझेटप्रमाणे यांना आदिवासीचं स्थान दिलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये त्यासंबंधीची मागणी बंजारा समाजातून व्हीजेएनटीमधून सुरू झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आदिवासी समाजात त्यांचं शिक्षण मलाही भेटते आणि त्यांची भूमिका काही झालं तर चालेल, पण आदिवासीच्या कोट्यात हात घालू नका. याचा अर्थ राज्य सरकार निर्णय असे घेतात की त्यांनी कटुता वाढली, समाजामध्ये विभागणी होईल आणि नेमकी ते स्थिती आज या ठिकाणी दिसते. आज याचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो मला योग्य दिसत नाही. केंद्र राज्य सरकारने दोन समित्या केल्या आरक्षणाच्या संदर्भात. एक विजयंतीसाठी, ते काय त्या मंत्र्यांचं नाव, बावनकुळे, बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली, आणि दुसरी मराठा समाजाच्या विखांच्या अध्यक्षतेखाली. त्या कमिटी त्याचं कॉम्पोजिशन आपण जर बघितलं तर बावनकुळेंच्या कमिटीमध्ये आता ओबीसी सोडून दुसऱ्या समाजाचा एकही सभासद नाही. आणि विखांची कमिटी बघितली तर महाजन नावाचे मंत्री हे जर सोडले तर सगळे फक्त मराठा आहेत. राज्य सरकारच्या कमिट्या एका जातीच्या ह्या कधी करायच्या नसतात, तिच्या सगळ्या जातीचे आणि विशेषतः प्रश्न तिथे असतील त्या घटकांना सहभागी करून त्यांच्याशी सुसंवाद करण्याच्या संबंधीची ही स्थिती करायची. आणि म्हणून हा प्रश्न योग्य पद्धतीने हाताळला नाही तर महाराष्ट्रातल्या, मी काल एका ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्राची सामाजिक वीण ही उसवायला लागलेली आहे आणि हे अत्यंत धोक्याचे.